जिल्ह्यात गणपती आगमनाची लगबग सुरू. दरवर्षीप्रमाणे यंदाही बाप्पाचे आगमन थाटामाटात होणार आहे. हजारो चाकरमानी शहरातून गावाला येणार आहेत, त्यामुळे 172 ST buses त्यांचा प्रवास सुखकर करण्यासाठी सज्ज आहेत. तर गर्दी आणि वाहतूक कोंडी नियंत्रणात आणण्यासाठी 2894 पोलीस ताफा दिवसरात्र डोळ्यात तेल टाकून आपला गणेशोत्सव सुखकर पार पाडण्याची जबाबदारी घेणार आहे. जिल्ह्यातील घराघरात बाप्पाच्या येण्याची लगबग सुरू आहे. बाजारपेठांमध्ये फळे, फुले, पूजेचे साहित्य घेण्यासाठी गर्दी होऊ लागली आहे. येत्या बुधवारी गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. जिल्ह्यात एकूण 1,02,484 गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना होणार आहे. यामध्ये 283 सार्वजनिक व 1,02,198 घरगुती गणेश मूर्तींचा समावेश आहे. घरोघरी वेगवेगळ्या डेकोरेशनची तयारी जोरात सुरू आहे. सार्वजनिक मंडळांतर्फे नशामुक्ती, बेटी बचाव बेटी पढाओ असे उपक्रम राबवले जाणार असून स्वच्छतेविषयी चलचित्राचे सादरीकरण करण्यात येणार आहे. त्याचबरोबर वेगवेगळे सामाजिक सांस्कृतिक उपक्रम, त्याचबरोबर भजनांसह जाखडी नृत्याचे सादरीकरण केले जाणार आहे. दरम्यान एकूण 595 ठिकाणी गणपती विसर्जन होणार आहे. त्यामध्ये समुद्रात 52, खाडीत 105, नदीत 244, तलावात 100, अन्य ठिकाणी 94 मूर्तींचे विसर्जन होणार आहे. परंतु उत्सव साजरा होत असताना काही मंडळी वाद निर्माण करून कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्या पार्श्वभूमीवर रायगड पोलिसांनी कारवाईचे सत्र हाती घेतले आहे. जिल्ह्यातील 1150 जणांविरोधात भारतीय नागरी सुरक्षा अधिनियम अंतर्गत प्रतिबंधात्मक कारवाई केली जाणार असल्याची माहिती रायगड पोलिसांकडून देण्यात आली आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.